विविध विकास कामं आणि योजनांसाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी शाहीर वस्ती इथल्या महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मंडळाच्या वतीनं पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे करण्यात आली आहे.
या संदर्भात मंडळाचे संस्थापक सूरज राजशेखर पाटील यांनी पालकमंत्र्यांना निवेदन दिलं. यात शाहीर वस्ती, भवानीपेठ तसंच अन्य भागात विविध सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत विशेष निधीतून तरतूद करावी अशी मागणी केली. शहरातील तुळजापूर नाका हिंदू स्मशानभूमी इथं दिवाबत्ती, पेव्हर ब्लॉक, पाण्याच्या टाकीचं काम यासह या ठिकाणी महिला तसंच पुरुषांसाठी शौचालय आणि बोरची व्यवस्था व्हावी अशी मागणी त्यांनी यानिमित्त केली आहे. तसंच जुना प्रभाग क्रमांक तीन भवानीपेठ ढोरगल्ली इथं संत हरळय्या मागासवर्गीय सेवाभावी बहुउद्देशीय संस्था समाज मंदिर इथं महिला आणि पुरुषांसाठी शौचालयाची उभारणी आणि बोर पाडून देण्यासंदर्भात देखील त्यांनी मागणी केली. याचबरोबर शाहीर वस्ती इथल्या पिण्याच्या पाण्याची मोठी अडचण असून लालाघर, परशुराम कांबळेघर, श्रीरामनगर भवानीपेठ, आकाशगंगा मंदिर, ढोरगल्लीतील गायकवाड यांचं घर, साळुंके गल्ली आदी विविध भागात पिण्याच्या पाण्याची अत्यंत अडचण असल्यानं या ठिकाणी देखील बोर पाडून देण्यात यावे, यासाठी विशेष निधीची तरतूद करावी अशी मागणी यावेळी सूरज राजशेखर पाटील यांनी केली. या प्रसंगी मंडळाचे सदस्य आणि पदाधिकारी उपस्थित होते. शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आलं. यावेळी देवेंद्र कोठे यांनी देखील या संदर्भात पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याशी चर्चा करून लवकरात लवकर यासाठी आपण प्रयत्न करावेत अशी विनंती केली.